श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर बासष्ट. रस्त्यात अधिकाऱ्याने अन्नाचे कण उचलणे. सर्वज्ञ श्रीकरात भिक्षा घेऊन गंगा नदीवर जात होते. त्या रस्त्याने अधिकारी पायी परिवारासह येत होता. त्या अधिकाऱ्याच्या एका नोकराने सर्वज्ञांना भाल्याच्या बुडाखालील भागाने बाजूला लोटले. एकाच्या मताने पालखीच्या दांड्याच्या टोकाने बाजूला लोटले. त्यामुळे सर्वज्ञांच्या श्रीकरातील भिक्षा खाली सांडली आणि सर्वज्ञ तेथेच बसून भिक्षेचे कण कण शांतपणे उचलू लागले. तेवढ्यात मागून अधिकारी आला. त्याने सर्वज्ञांना पाहिले आणि म्हटले, हे काय रे? सर्वज्ञांना असे कोणी रे केले? म्हणून पालखीतून खाली उतर उतरला. सर्वज्ञांना दंडवते घातली. श्रीचरणाला लागला. मग तोही भिक्षेचे कण उचलू लागला. सर्वज्ञ एका श्रीकराने कण उचलत, दुसरा श्रीकर पोटाशी धरून त्या श्रीकरात ते कण टाकत. एकाच्या मताने त्याने सर्वज्ञांना घरी नेले. पूजा करून जेवू घातले. सर्वज्ञांनी विश्रांती घेतली. नंतर तेथून निघाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.